रोज आपल्या डोक्यात काही ना काही विचारांचं युद्ध सुरू असतं. आता प्रश्न असा आहे, तुम्ही त्या युद्धामध्ये सहभाग घेणार आहेत की त्याला दुर्लक्ष करणार आहेत? श्रीमद भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकमध्ये अंध राजा धृतराष्ट्र संजयला विचारतात, धर्मभूमी कुरुक्षेत्रावर माझी मुले आणि पांडव युद्धासाठी जमलेली आहेत, तिथे काय चालू आहे संजय? हा प्रश्न फक्त एका राजाचा नाही, हा आपल्या अंतर्मनातला प्रश्न आहे. कुरुक्षेत्र हे फक्त युद्धाचं क्षेत्र नाही, तर ते आपल्या मनातलं क्षेत्र आहे, जिथे रोज भीती आणि आत्मविश्वास, लोभ आणि क्रोध याचं युद्ध सुरू असतं. आता धृतराष्ट्र कोण आहे, ज्याला सत्य दिसत नाही? आपण पण कधी कधी चुकीच्या गोष्टींचा पक्ष घेतो, कारण ती आपली असतात म्हणून. कुरुक्षेत्र हे बाहेर नाही, तर ते आपल्या मनातच आहे. आपलं हे रोजचं आयुष्य हे पण एक युद्धच आहे.